कडेगाव येथील टेंभूच्या पाण्यासाठी बेमुदत उपोषणाला वाढता पाठिंबा. उपोषणकर्ते DS Deshmukh यांची प्रकृती खालावली. कडेगावसह तालुक्याच्या दक्षिण पश्चिम भागातील सर्वसामान्य शेतकरी वर्गाला आणि कडेगाव शहरासह नेरली, खंबाळे, अपशिंगे, कोतवडे या गावच्या पिण्याच्या पाण्यासाठी टेंभू योजनेचे हक्काचे पाणी कडेगाव व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईनने मिळावे व लेखी आश्वासनाबाबत शासनाकडून कारवाई व्हावी, अशा विविध मागण्यांसाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंगळवार दिनांक 20 रोजी कडेगाव येथील छत्रपती शिवाजी चौकात पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, Jeevan Karkate, Satish Garud, Rajendra Ghodke बेमुदत उपोषणास बसले असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष DS Deshmukh यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे इथं जलसंपदा विभागाकडून पाणी संघर्ष समितीला पुणे इथं चर्चेला बोलावून हातावर मात्र तुरी दिल्या होत्या. बोलावून घेतलेल्या शेतकऱ्यांची पुण्यात या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी आणि पाणी संघर्ष समितीच्या वतीनं कडेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला कडेगावसह तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळत असून विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, आरोग्य क्षेत्रातील विविध संस्थांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष उपोषणकर्ते DS Deshmukh यांची प्रकृती खालावली असून या उपोषणाला वाढता पाठिंबा मिळत असला तरी शासनाने मात्र अजून आपली भूमिका स्पष्ट केला नाही, असा आरोप उपोषणकर्त्यांमधून होत आहे. उपोषण करण्यात येत मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याचा ठाम निर्धार उपोषणकर्ते देशमुख, जीवन करकटे, सतीश गडूर, राजेंद्र घोडके यांनी व्यक्त केलाय. उपोषणाला क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण तात्या लाड, संजय हडसरे, संतोष डांग, बजरंग अडसूळ, शशिकांत रासकर, रघुनाथ गायकवाड, दादासो माळी आदींसह कडेगाव शहरासह तालुक्यातील कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. पाणी संघर्ष समितीचे उपोषणकर्ते ठोस लेखी आश्वासनावर ठाम असून आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नसल्याच्या निश्चयावर मात्र ठाम आहेत. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.